नमस्कार सगळ्यांना, रामकृष्ण हरी. तर आता सर्व प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे, कारण डी पीचा प्रॉब्लेम झाला, थोडं जाळली कॉयली गेली त्याची, तर भरायला दोन चार दिवस लागणार आहे म्हणून आपलं सिंगलवर चालू. तर त्याची पण आता लाईट गेली म्हणून आलो इकडं आणि तुम्हाला दाखवतो आता हिरीमध्ये पाणी पण किती राहिले ती. तर तोपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आपले व्हिडिओ असेच रोजचे रोज बघायला मिळतील. आपल्या ह्या भावाला तेवढा सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. तर चला तुम्हाला दाखवतो पाणी.
तर बघा विहीर आणि एकदम असं खोल एकदम गेलं आहे बघा पाणी. आणि तितक्या खोल पाणी जाऊनसुद्धा बघा इथं तुम्हाला हे जे दिसतंय का साईडला बघू शकता हे, तर ही येलं का छेद बघा एकदम तीस चाळीस फुटावर येतं. आणि ती येलं वासनीची येलं आहेत मित्रांनो. तर वासनी इतक्या खोल पण जाऊ शकते ह्याचा अंदाजा मला नव्हता बघा, पण आता समक्ष बघितले तर आत्ता माहीत झालं की इतके खोल वासनीचे येलं जाऊ शकतात. हे बघा, हे तरी वर या इकडे दिसतंय तुम्हाला, परंतु इकडे हे खाली बघा हे पाणी किती खोल आणि इथं बघा तुम्हाला दिसतेच इतक्या खोल गेलेत बघा वासनीचे येलं, भरपूर खोल, जवळजवळ ते वीस फूट काड्याच्या खाली आणि हे वीस फूट म्हणजे जवळजवळ पस्तीस फुटावर ती येलं गेलेत. आणि पाणी पण बघा किती खोल गेले, अजून दहा एक फूट असेल पाणी. आणि ती बघा सगळी आपली विहिरी पन्नास फुटाची विहीर खोली हिची. आणि बघू शकता पाणी पण बरंच येतंय बरं का, अजून कामापुरतं चालू आहे. ती बघा झुळू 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 बाहेर आहे. तर अलीकडल्या साईडनं जास्त पाणी वाहत आहे, तुम्हाला दाखवतो आता. तर बघा इकडल्या साईडनं जरा थोडं जास्त गळतंय पाणी. तर हे बघा इकडं बघा कसं मस्त असं पाणी पाण्यामध्ये पडायला लागले ह्या काही बघा. तर चौकून पाणी पडतंय बरं का, म्हणून थोडं थोडं जरा येऊन आपलं काम भागत आहे. बघू शकता हे असं झुळू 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 व्हायला पाणी चौकून. इकडं पण बघू शकता, इकडं खाली पाण्यात पडायलेलं दिसतंय, हलायलेलं पाणी. आणि विहीर आपली पन्नास फुटाची बघा. आणि मांजऱ्याला
आणि मित्रांनो मला माहीत नव्हतं की इतक्या खोलवर बी मुळ्या जातात वासनीच्या. तर पाणी पिण्यासाठी बहुतेक खाली गेले असा होता, तर इतक्या खोल मुळ्या जातात. तर बघू शकता एकदम असं निब्बर ही या आपला विहिरीचा मांजऱ्या, तरी पण तितक्या खोल गेले आता. तर आपला आवाज घुमतोय कारण विहिरीचं पाणी खोल गेले त्याच्यामुळं.
तर इतक्या खोल मुळ्या गेल्यात बघा वासनीच्या की सांगता सोय नाही. तीस पस्तीस फुटापर्यंत आपल्या वासनीच्या जी शेतामधली येल आहेत तर त्याच्या मुळ्या गेल्यात, पाणी प्यायला गेल्या असावं. आणि एक तर इथं कुठं वासनीचे येलंसुद्धा नव्हते, परंतु तिथं वासनीचे येलं कुठून गेले काही पत्ता नाही. परंतु तिथं आता सध्याला पाणी उपशिल्यामुळं कळतंय. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं पण आहे. आणि विहीर एकदम खाली गेली आपली, पाणी उपसलं आहे त्याच्यामुळं. तर आपलं पाणी चालू सध्या गेवड्यामध्ये, रे सॉरी आपल्या गव्हामध्ये रेन पाईपाला लावले. तर आपल्याला जायचं आता रेन पाईप बदलायला. तर तोपर्यंत म्हणलं तुम्हाला विहीरच दाखवावं आज. आजच्या व्हिडिओमध्ये विहीर दाखवितो आणि पाणी पण दाखविलं तुम्हाला. तर बघा आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा. आणि तुम्हाला अजून पण दाखवतो इकडे विहिरीपाशी काय काय आपले. तर बघा हे रहाट टाकलेला आहे विहिरीला, सिंगलची एक आणि थ्री पीची एक पाचची मोटर आणि अशी दोरून बांधलेलं आहे असं मस्तपैकी बघू शकता. इकडं दोन्ही साईडला बांधण केलेलं आहे, मध्ये देवाचे फोटो लावलेले आहेत कडीनी चौकून आणि पायऱ्या पण टाकलेल्या आहेत तिथं बघू शकता खाली उतरण्यासाठी ती. आणि विशेष म्हणजे पाणी सध्या बरं आहे, सध्या तर उपसत नाही. तर पुढलं काही सांगता येत नाही, आपलं गेवडे हे निघतील तोपर्यंत तर आहे म्हणायचं. तर बघा हे आपला विहिरीचा राऊंड आहे मस्त असा मोठा आणि सगळं सिस्टीम आपल्या विहिरीची.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ना, आपल्या विहिरीचं जे तुम्हाला वेलं दाखवली ते तुमच्या पण विहिरीमध्ये आहेत का तितक्या खोलवर, ते आपल्याला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही इतक्या खोलवर कुठं बघितलेत का विहिरीमध्ये वेलं ते बी सांगा. तर आपल्या तर विहिरीमध्ये आहेत, मी तुम्हाला आताच दाखवले. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Ramkrishna Hari, good bye, see you again later, take care, good bye.